नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये विविध मंडळ स्थापन. जाफराबाद येथील सिद्धार्थ कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये वाणिज्य, नियोजन आणि सामाजिक शास्त्र विज्ञान मंडळाची स्थापना करण्यात आली. या विविध मंडळाचे उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे डॉक्टर कैलास पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर रतू देशमुख होते. प्रमुख उपस्थिती प्राध्यापक डॉक्टर मोहन वने यांची होती. प्रत्येक महाविद्यालयामध्ये वाणिज्य व नियोजन मंडळ स्थापन करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन डॉक्टर कैलास त्रिभुवन यांनी यावेळी केले. तर प्राचार्य देशमुख म्हणाले की सद्यस्थितीत नोकरीच्या संधी उपलब्ध होत आहेत, त्याचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा, असे त्यांनी यावेळी सांगितले. प्राध्यापक डॉक्टर मोहन वने यांनी देखील आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक संजय साळवे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर मनोज पगारे यांनी केले, तर आभार प्राध्यापिका SR Maniyar यांनी मानले. या कार्यक्रमास सिद्धार्थ महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यानंतर त्याच्यातला एखादा जरी मुद्दा आपण टिपणी करून जर एखाद्या लोक आपली एखाद्या डायरीवर ठेवलं ना, तर परीक्षेला जाता जाता आपल्याला सहज लक्षात येते की बाबा जी काय आता समजा उदाहरणार्थ जर आमच्या अर्थशास्त्राच्या अभ्यासाचा जर विचार केला तर आपल्याला जर विचार जर केला तर मागणीच्या संदर्भामध्ये जर विचार केला तर बाबा आपल्याला काय वाटतं की मागणीची आम्हाला व्याख्या एवढी कशी पाठ करता येईल, त्याच्यातली मोजकी मोजकी जर मुद्दे जर लक्षात ठेवली आणि वहीवर जर नमूद
लक्षात घेऊन एक आमचे सन्माननीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हे या ग्रामीण भागामध्ये लग्नाला आले होते आणि त्यांना इथं ही शिक्षणाची मोठी भूक आहे हे लक्षात आलं. कारण इथला विद्यार्थी, ग्रामीण भागातला विद्यार्थी एक तर त्याला इकडे सिल्लोड, जालना किंवा छत्रपती संभाजीनगर याशिवाय त्याला पर्यायच नव्हता. अशा या भागामध्ये एक सन्माननीय आमच्या अध्यक्ष साहेबांनी एक अशा पद्धतीचं नाव लौकिक प्राप्त असलेलं हे महाविद्यालय सुरू केलं. त्यामुळं त्यांचे वेळोवेळी आम्ही ऋण व्यक्त करतो.
सर, आमच्या या सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये अगदी पूर्वीपासूनच जवळपास 30-31 अशा समित्या आहेत आणि या समित्यांमार्फत आमचं वार्षिक वर्किंग, वार्षिक कामकाज आहे ते चालतं. अर्थात NEPची कमिटी तर आमच्या आता इथे तुम्ही NEPचे चांगले अभ्यासक आहात. आमचे doctor Patil sir, Kailas Patil sir त्या समितीचे प्रमुख आहेत, मेढे सर आहेत, त्यानंतर पगारे सर आहेत. अशा पद्धतीची हे विद्यापीठामध्ये सुद्धा नावलौकिक असलेली मंडळी हे आम्ही त्या कमिटीमध्ये घेतले आणि त्यामुळं NEPच्या संदर्भामध्ये इतरांना काही अडचणी आल्या असतील मला माहित नाही इतर कॉलेजला, पण आम्हाला अडचणच आली नाही. NEP समजून घेण्यासाठी विद्यार्थी आणि प्राध्यापक यामध्ये समन्वय साधून बऱ्याचदा विद्यार्थी आणि प्राध्यापकांना NEPचा जो सिलेबस आहे किंवा जो पॅटर्न आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न आम्ही वेळोवेळी केला आणि वेळोवेळी त्यासाठीचे मार्गदर्शन म्हणून या मंडळीने जे नावं घेतलंय या मंडळीने केलेलं आपल्याला दिसून येलं आणि त्यामुळं NEPची अडचण जवळपास आम्हाला आली नाही. दुसरं सांगायचं म्हणजे आपण या दोन कार्यक्रमामध्ये दुग्ध शर्करा मी म्हणेल त्यासाठी एक सामाजिक शास्त्र आणि वाणिज्य आणि नियोजन मंडळ याच्या उद्घाटनासाठी आपण दोघं जण आलेलो आहात. सर, वाणिज्य आणि नियोजन मंडळाच्या संदर्भामध्ये आपण बोलत आहात किंवा त्या संदर्भातलं चांगलं मार्गदर्शन केलं, परंतु मानवीय शास्त्रापेक्षा हे जे वाणिज्य आणि नियोजन मंडळ कसं वेगळं आहे हे देखील तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रो, वाणिज्य म्हणजे व्यापार विषयक ही शाखा आहे. एकीकडे आपण म्हणत होतो प्रथम पूर्वी म्हणायचे आपले पूर्वज प्रथम शेती, द्वितीय व्यापार आणि तृतीय चाकरी. चाकरीला अत्यंत शेवटच्या.